राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका त्यांच्या अभंगामध्ये सांगतात की संगत ही कुणाची करावी, संगत ही कोणत्या प्रकारच्या मित्राची करावी, यासाठी त्यांनी सांगतात. संगत जीवनामध्ये फार महत्वाची असते बघा. मित्र दोन प्रकारचे, चांगला आणि वाईट, दोन्ही आहेत. एक स्वर्गाला नेतो, एक नरकाला नेतो. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात मैत्री करा, मैत्री फार महत्वाची, पण मित्रता ही कुणाशी करावी, तर त्यांनी एका अभंगातून सांगतात, जो सत्याविन शब्द ना बोले, जो सत्याविन शब्द ना बोले, सहज ही कोणाशी, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
बघा, त्यांनी काही लक्षणं सांगितली की मित्रता कुणाशी करावी. पहिलं लक्षण, जो सत्याविना शब्दही कुणाला बोलत नाही, जो नेहमी सत्याचे पालन करतो, असा जर मित्र भेटत असेल तर मित्रा कर मैत्री त्याची. एक मित्र म्हणून सांगतो, म्हणतात की मित्रा तू त्याच्याशी मैत्री कर. पुढे त्याचे गुण म्हटलं तर म्हणतात काय, सहनशीलता सरळ वृत्तीची, सहनशीलता सरळ वृत्तीची, वागणूक ज्याची, वागणूक ज्याची, आपुले दुःख नवदे कुणाला, आपुले दुःख नवदे कुणाला, चिंता करासी, कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
बघा, दुसरं लक्षण त्यांनी सांगितलंय, सहनशीलता, ज्याच्यामध्ये सहनशीलता असली पाहिजे. जो आपलं दुःख कुणाला सांगत नाही पण दुसऱ्यांच्या दुःखाची नेहमी चिंता करत राहतो, असा जर मित्र मिळत असेल तर महाराज म्हणतात मित्रा, एक मित्र बनवून सांगतो, त्याच्याशी मैत्री तू केलीच पाहिजे. मित्रा कर मैत्री त्याची. पुढे लक्षण सांगतात काय, हीन दिनाची प्रगती करण्या, हीन दिनाची प्रगती करण्या, कमाल निष्ठेची, कमाल निष्ठेची. तुकड्या दास म्हणे तू तरशील, तुकड्या दास म्हणे तू तरशील, कीर्ती जगी गाशी. मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची.
अशा प्रकारे काही लक्षणं सांगितली की अशा मित्राशी मैत्री करायला हवी. कारण बघा, जो चांगल्या मनाचा मित्र आहे तोच आपल्याला चांगल्या वाटेवर सुद्धा नेऊ शकतो. कारण संगत एवढी महत्वाची आहे महाराज, जीवनामध्ये संगती फार महत्वाची आहे. आपण कोण्या थराला जाईल, आपली दशा काय राहणार, चांगली किंवा वाईट, हे सगळं अवलंबून असतं ते आपली संगत आपण कोणाशी ठेवतो. म्हणून या जगामध्ये भगवान श्री कृष्णापेक्षा चांगला मित्र मला दुसरा कोणी दिसला नाही. आणि म्हणूनच त्यांची कथा करावी हा उद्देश ठेवून मी आपल्या समोर त्यांची कथा मांडत आहे. आता सुरुवातीला श्रीमद भागवत कथामध्ये, श्रीमद भागवत महापुराणमध्ये सुरुवातीच्या श्लोकामध्ये महर्षी व्यासांनी सारे जे गूढ रहस्य आहे सुरुवातीच्या श्लोकामध्ये टाकलेलं आहे. काय म्हणतात त्यांनी की भगवंताचं रूप कसं आहे. प्रथमतः मंगलाचरण करताना कुणाला तरी वंदन करावं लागतं, पण मनुष्य हा असा स्वार्थी प्राणी आहे महाराज, जास्त तहान लागल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही, बरोबर ना? जास्त तहान लागल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही. मग सुरुवातीला जसं म्हटलं श्रीकृष्णाय वयम नुमः, श्रीकृष्णाला वंदन करतोय, पण वंदन का करायचं? तर त्यांचं रूप कसं आहे सांगतात. त्यांचं रूप कसं आहे? सत चित आणि आनंद. सच्चिदानंद रूपा ज्यांचं रूप कसं आहे? सत, चित आणि आनंद. अजून का त्यांना वंदन करायचं तर म्हणतात त्यांनी काय करतात? विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय याला जे कारणीभूत आहेत. विश्व उत्पत्त्यादि हेतवे. पुढं अजून कशामुळे नमन करायचं तर म्हणतात आपले जे तिन्ही प्रकारचे ताप असतात, आधी दैविक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक, या तीन प्रकारचे ताप जे मनुष्याला आहेत त्याचा नाश करणारे आहेत कोण? तापत्रय विनाशाय. जे आपल्या तिन्ही तापाचा नाश करतात असे श्री कृष्ण यांना काय करतोय? नमन.